कारण आता हे जवळजवळ
मी संभाजी सेनेचा प्रदेश कार्याध्यक्ष रविकुमार सोडतकर, माझ्यासोबत महिला परिचर आघाडीच्या अध्यक्षा कल्पनाताई माडे, प्रदेश कार्याध्यक्षा रेखाताई पाटील, प्रदेश सचिव लताताई कांबळे. आम्ही दोन दिवसापासून आझाद मैदानावर महिला परिचर आघाडी आणि संभाजी सेना शेतकरी आत्महत्याग्रस्त आघाडीच्या वतीने उपोषणाला बसलो. तर ठिय्या आंदोलन चालू आहे. अनेक नेते भेटून गेलेत, अनेक नेत्यांना आम्ही भेटण्याचा प्रयत्न केला. आम्ही अनेक आंदोलनं आत्तापर्यंत परिचर आघाडी संदर्भात केलेली आहेत, पण त्यांची पगारवाढ झालेली नाही. त्यांना फक्त शासन महिन्याला तीन हजार रुपये देते आणि शासकीय वेठबिगारी महाराष्ट्रात चालू आहे. कारण माजी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी सांगितलं होतं की पाचशे रुपये कमीत कमी आम्ही प्रत्येकाला काम प्रत्येक कामगाराला रोजगार भेटायला पाहिजे, परंतु त्याची सरळ सरळ पायमल्ली आहे. आमची एवढीच मागणी आहे की पुढच्या दोन दिवसामध्ये परिचर आघाडीच्या या महिलांचा जो आहे पगारवाढीचा निर्णय व्हावा. आम्ही शुक्रवारपर्यंत सरकारची वाट पाहत आहोत. आम्हाला आम्हाला ज्यांची भेट हवी आहे त्यांची भेट आतापर्यंत झालेली नाही, दुसरीच आम्हाला भेटून गेले. दोन दिवसात जर निर्णय नाही झाला तर आम्ही परत आंदोलन करणार नाही संभाजी सेना, परंतु त्याचे जे काय परिणाम भोगतील ते सरकारला भोगावे लागतील. कारण अनेक परिचारिक ज्या महिला ज्यांनी सांगितलं की आम्ही आत्महत्या आमच्या दवाखान्यात करू, आता आम्ही आत यापुढे आंदोलन करणार नाही, कारण त्यांची कॅपॅसिटी नाही, त्यांचं वय झालेलं आहे. जर सरकारला दोन चार परिचारिका महिलांचे जर त्यांना जर जीव हवे असतील तर मग सरकार घेईल, कारण इथं कसं जीव गेल्याशिवाय सरकार जागा होत नाही. म्हणून आमची दोन दिवसामध्ये जे आरोग्यमंत्री आहेत आंबेडकर साहेबांनी सचिवांना आदेश दिलेले आहेत की यांचा पगारवाढीचा निर्णय तातडीने घ्या, असं त्यांना संभाजी सेनेच्या पत्रावर त्यांना आदेश दिलेले आहेत, पण ते अजून त्यांच्याकडून काही झालेलं नाही. याच्यामध्ये मुख्यमंत्री आणि अर्थमंत्री आणि सचिव आणि आरोग्य आयुक्त यांनी तातडीने निर्णय घ्यावा आमची अपेक्षा आहे आणि या अधिवेशनात महिला परिचारिकांच्या पगारवाढीची घोषणा करावी अशी अपेक्षा आहे.
सद्यस्थितीमध्ये किती पगार मिळतोय?
सध्यांना तीन हजार पगार आहे, त्याच्यामध्ये भत्ता नाही, काही नाही, फक्त तीन हजार, तो बी सहा सहा महिने होत नाही. अजून सुद्धा सहा महिने पगार सहा
मग केंद्र सरकार आणि राज्य सरकारचं काय अनुदान आहे त्याच्यामध्ये?
केंद्र शासनाने शंभर रुपये देते आणि राज्य सरकार एकोणतीसशे रुपये देते.
राज्यभरामध्ये किती ठिकाणी महिला परिचर या कार्यरत आहेत
प्रत्येक दवाखान्यामध्ये प्रत्येक दवाखान्यामध्ये आहे दहा हजार पाचशे यांची संख्या आहे, दहा हजार पाचशे सत्तर
आणि तुमचं जे शे
महाराष्ट्र राज्यातले मिळून?
महाराष्ट्रातली मिळून.
शेतकरीचं जे तुमचा मुद्दा आहे त्याच्याबाबत.
आणि दुसरं आमचं आमचं आंदोलन आहे शेतकरी आत्महत्याग्रस्त शेतकरी आघाडीचं. तर बेक महाराष्ट्रामध्ये मागच्या दोन हजार चोवीसमध्ये दोन हजार सातशे सहा शेतकऱ्यांनी आत्महत्या केली, याची आकडेवा आकडेवारी सरकारनेच घोषित केली. वास्तविक ही आत्म आत्महत्या पाच हजाराच्या पुढे आहे अशी आमची संभाजी सेनेची ठाम भूमिका आहे. आणि या आत्महत्याला कारणीभूत आमचं संभाजी सेनेचं म्हणणं आहे की पन्नास ते साठ टक्के शेतकऱ्यांच्या आत्महत्याला खाजगी सावकारी कारणीभूत आहे आणि या सावकारांना दीड टक्क्याच्या वर व्याज देता येत नाही. जर दीड टक्क्याच्या वर व्याज आकारलं तर याच्यावर चारशे वीसचे गुन्हे दाखल होतात आणि सावकारी कायद्याप्रमाणे ते त्यांच्यावर गुन्हे दाखल करावे अशी आमची संभाजी सेनेची स्पष्ट मागणी आहे. याचे सर्व प्रूफ आम्ही सरकारला दिलेत. ज्या शेतकऱ्यांच्या आत्महत्येस जो सावकार कारणीभूत आहे त्यांच्यावर तीनशे दोनशे गुन्हे दाखल व्हावे, नवीन कलमा प्रमाणे जे काय असेल ते, अशी आमची अपेक्षा आहे. शेतकरी महामंडळ स्थापन करावं आणि त्या शेतकरी महामंडळातर्फे जे काही सर शास शेतकऱ्याची योजना आहे त्या लागू कराव्या, कारण जे आता जी खाती शेतकऱ्या संबंधात जी आहेत याच्यामध्ये अजिबात समन्वय नाही. म्हणून स्वतंत्र शेतकरी महामंडळ स्थापन करावं आणि जो काही निधी सर्व विभागांचा आहे तो त्या मंडळाला द्यावा आणि त्याच्यावर स्वतंत्र कॅबिनेट मन कॅबिनेट मंत्री नेमावा जो ते सगळ्या योजना शेतकऱ्यांच्या बाबतीत राबवेल.